आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला प्राधान्य देणार. आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो, आणि ज्यावेळेला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येतो आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो. त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं? आता काय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो. आणि म्हणून प्रामाणिकपणे आमची पण इच्छा आहे की जे धोरण चिखलीचं ठरल, जे मलकापूरचं ठरल, जे खामगावचं ठरल, तेच धोरण जर बुलढाण्यात ठरत असेल तर आम्ही युतीला तयार आहोत.
हे बघा, विरोधी पक्षाला शब्दाचा विपर्यास करण्याची सवय आहे. मी जे शंभर बोकड्याचं आणि दोन दोन तीन तीन कोटीचं बोललो हे शंभर टक्के खरं आहे. त्यांना वाटतं यांचीच उमेदवार करतात, पण बुलढाणा तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद सर्कलला एका ठिकाणी sharad pawar साहेबाच्या पक्षाचा उमेदवार आणि एका पा-, आजच्या उबाठाचा उमेदवार, या दोन्ही उमेदवारांनी दोन्ही निवडणुकांमध्ये पैशाचा पाऊस पडलेला आहे आणि शंभर शंभर बोकडे त्या ठिकाणी कापलेले आहेत. यांना जर खोटं वाटतं तर यांनी जाऊन त्या मतदारसंघात चौकशी करावी. दुसरा सुद्धा एक मतदारसंघ आमच्या बाजूचाच, माझ्या मतदारसंघाच्या बाजूला आहे, तिथे काँग्रेसचा उमेदवार त्यांनी हे सगळे प्रकार शंभर बोकडाच्या वर कापून करोडो रुपये खर्च करून तोही जिंकलेला आहे. एवढंच काय, माझ्या विरोधामध्ये लढलेली त्यांच्या उबाठाचा उमेदवार त्याने सुद्धा सत्तर कोटी खर्च केलेला आहे. त्या दरम्यान मी निवडणुकांमध्ये, अ, अनेक अधिकाऱ्यांना सांगितले की जरा याच्यावर लक्ष ठेवा. हे जे यांना असं वाटतं ना की खोके बोके बोकडे बिकडे हे तुमचेच आहेत म्हणा. मी जे वक्तव्य केलं हे आमच्या पक्षाबद्दल नाही केलं, महायुतीच्या लोकांबद्दल नाही केलं, जे अनुभव मी यांचे घेतले त्यांच्याबद्दल केलं. आणि ज्या वेळेला हे पैसे खर्च करतो त्यावेळेस मी पण त्यांच्या पक्षामध्ये होतो आणि मी हा तमाशा पाहत होतो. हे काय सांगतील मला? आणि मी स्वतः नगरसेवक, माझी पत्नी, आम्ही मी पाच वेळेस जिंकलो, माझी पत्नी चार वेळेस जिंकली, दोन नगराध्यक्ष निवडणुका आम्ही जिंकलो. पण त्या पाचही ख-, निवडणुकाचा खर्चसुद्धा आमचा दोन लाखाच्या वरचा नाही आहे. आमची लढाई कार्यकर्त्याच्या कामाच्या भरोश्यावर असते. या विधानसभेत सुद्धा मी अल्प पैशामध्ये मी जी ही निवडणूक जिंकलेलो आहे. त्या बाईच्या ज्या समोरच्या बाई सत्तर कोटी खर्च केले त्यांच्या तुलनेत माझा, अ, एक टक्का पण माझा खर्च नाही आहे.
अ, निवडणुकीच्या वेळेला अ, संजय गायकवाडवरती अ, निवडणूक आयोगाला लक्ष ठेवावं लागेल तुमच्या.
माझ्यावरती नाही, जे खर्च करतात त्यांच्यावरती ठेवा. मी काय निवडणूकला आता काय मी काय जिल्हा परिषद लढणार आहे का? मी जे सांगतो की काँग्रेस उबाठा जे मागे जिंकले आणि आता सुद्धा ज्यांनी करोडो खर्च करून शंभर शंभर बोकडाचे बळी दिले त्यांच्यावर लक्ष ठेवा. हा पैसा आमचा नाही, हा तुमच्या काँग्रेसवाल्यांचा, उबाठाचा आणि पवार साहेबांच्या गटाचा आहे.